कालच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त स्वतः uddhav thackeray यांच्या माध्यमातून भाषण करण्यात आलं. त्या भाषणामध्ये एकंदरीत आपण जर पाहिलं, स्वतः पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत जी युती होणार आहे त्या संदर्भात देखील भाष्य करण्यात आलं आणि ते वक्तव्य जे आहे ते एकंदरीत सकारात्मक असल्याचं पाहायला मिळालं. आणि त्याचनंतर आता आपण जर पाहिलं तर शिवसेना भवनावरती सर्व जे काही ठाकरेंच्या सेनेचे जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, त्याचबरोबर काही नेते असतील, त्यांची तातडीने जी आहे ती बैठक बोलावण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये याच शिवसेना आणि मनसेच्या युती संदर्भात अनेक निर्णय आणि अनेक निर्देश जे आहेत ते uddhav thackeray माध्यमातून जे काही पदाधिकारी आहेत त्यांना देण्यात आलेले आहेत. ते निर्णय आपण जाणून घेणार आहोत, परंतु त्याआधी कालच्या मेळाव्यामध्ये किंवा कालच्या जो काही वर्धापन दिन सोहळा झाला त्यामध्ये uddhav thackeray काय म्हणालेत हे पहा.
आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत. काय होणार, कसलं नाही होणार का, नाही होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन. पण ते होऊ नये, ते होऊ नये, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले, हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही. कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आली, आम्ही घेणारच आहोत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा काल वर्धापन दिन सोहळा पार पडला. त्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये आपण जर पाहिलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख जे आहेत uddhav thackeray त्यांच्या माध्यमातून भाषण देखील करण्यात आलं. त्या भाषणामध्ये त्यांनी वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य थेट महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे संदर्भात होतं आणि म्हणजे त्या युती संदर्भात होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी युती होणार आहे त्या संदर्भात ते वक्तव्य होतं आणि एकंदरीत स्वतः uddhav thackeray या संपूर्ण युती संदर्भात जे ते सकारात्मक असताना पाहायला मिळाले. परंतु काल जी संपूर्ण वर्धापन दिन सोहळ्यामध्ये जे भाषण झालं आणि त्याचनंतर आज तातडीने जे काही संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील पक्षाचे, त्यांची तातडीने बैठक जी ती uddhav thackeray माध्यमातून घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये याच होणाऱ्या किंवा या जी काही होऊ शकते ही युती या संदर्भात जे ते अनेक निर्देश जे ते uddhav thackeray माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यातील जे ते 5 प्रामुख्याने निर्देश जे ते आलेले आहेत ते 5 निर्णय आम्ही तुमच्यासमोर आणत आहोत. राज्यभरात स्थानिक पातळीवरती युती आघाडी करण्यासंदर्भात आढावा घेण्याच्या सूचना ज्या आहेत त्या uddhav thackeray माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. युती होईल किंवा नाही होणार, पण सर्व जागांवर लढण्यासाठी पक्ष म्हणून तयार राहा असे आदेश जे आहेत ते स्वतः uddhav thackeray यांच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना त्याचबरोबर नेत्यांना देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ते असंही म्हणाले, कालच्या त्यांच्या वक्तव्याला संपूर्ण लक्षात घेता काल मी सांगितल्याप्रमाणे मनसेसोबत युती करण्यासाठी आपण सकारात्मक आहोत, मात्र स्थानिक पातळीवर युती संदर्भात आढावा घेऊन जे आहे ती माहिती देण्यासाठी Uddhav Thackeray माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती कुठे कुठे आघाडी होणार आणि कुठे कुठे युती होणार ती ही महाविकास आघाडीसोबत आणि मनसेसोबत याचा संपूर्णतः जे ते निर्णय म्हणजे हा संपूर्ण निर्णय जो असेल म्हणजे जी काही आघाडी होणार आहे आणि जी काही युती होणार आहे त्याचा संपूर्ण निर्णय जो आहे तो पक्ष घेईल असं uddhav thackeray माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एक प्रामुख्याने जो निर्णय सांगितण्यात आलेला आहे आणि जो निर्देश देण्यात आलेला आहे त्यातील एक महत्त्वाचा निर्देश म्हणजे मतदारसंघाचा अभ्यास करा आणि मतदार याद्यांचा अभ्यास करा. मतदारसंघाचा अभ्यास यासाठी करा की मतदारसंघामध्ये काय हवंय, काय नको आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम करावं, नागरिकांना त्या ठिकाणी काय हवंय यासाठी अभ्यास करण्यास सांगितलंय. त्याचबरोबर मतदार याद्यांचा अभ्यास करायला सांगितलंय. लोकसभा झाल्यानंतर विधानसभा निवडणूक होती, त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही मतदान वाढलं ते कुठे वाढलं, कसं वाढलं आणि कोणामुळे वाढलं, जे काही बोगस मतदार आहेत त्यांचा शोध घ्या असं uddhav thackeray माध्यमातून सांगण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे काही गटप्रमुख आहेत त्या गटप्रमुखांना 40 लाख मतदान कसे वाढले हे तपासा असं थेट uddhav thackeray माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्याचमुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की हे जे 5 निर्देश uddhav thackeray माध्यमातून जे काही आता जिल्हा प्रमुख असतील त्याचबरोबर संपर्क प्रमुख असतील यांना देण्यात आलेले आहेत, या निर्देशांचं पालन आता हे संपूर्ण जिल्हा प्रमुख असतील किंवा संपर्क प्रमुख असतील हे करतायत की नाही आणि ज्या पद्धतीने आज ज्या बैठकी ज्या आहेत त्या झालेल्या आहेत त्यावरतून एक गोष्ट जी आहे ती प्रामुख्याने समोर आलेली आहे, तीच म्हणजे की आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी आहे ती ह्या ठिकाणी म्हणजे काय भूमिका घेणार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या युतीसाठी कुठेतरी तयार असणार की नाही, किंवा आपण जर पाहिलं शिवसेना प्रस्ताव पाठवणार किंवा शिवसेनेच्या माध्यमातून जो काही प्रस्ताव असेल तो मनसेच्या माध्यमातून मान्य केला जाणार की नाही, कारण की एकंदरीत महापालिका निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्या पालिका निवडणुकीसाठी ही संपूर्ण तयारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी आहे ती एकंदरीत आपल्याला पाहायला मिळते. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.